मुळात राजसाहेब काय बोललेत हेच भाजपच्या नेत्यांना कळलेलं नाही. गंगा नदी स्वच्छ करणं हे त्यांचं गेल्या 20 वर्षातलं मिशन होतं, ज्याच्यावर त्यांनी 40,000 करोड रुपये खर्च केले, तरीही गंगा नदी साफ झाली नाही. हे अपयश माननीय राजसाहेबांच्या एका टिप्पणीमुळे पुढे आलं, याचं दुःख जास्त त्यांना होतंय. जे बॅक्टेरिया म्हणजे कॉलिफॉर्म नावाचे बॅक्टेरिया आपल्या विष्ठेमध्ये सापडतात, त्या बॅक्टेरियाचं प्रचंड प्रमाणात अस्तित्व गंगेच्या पाण्यामध्ये सीपीसीबीला आढळलं आणि तसा रिपोर्ट त्यांनी फेब्रुवारी 2025मध्ये दिला होता आणि हा रिपोर्ट कुंभमेळा सुरू होण्यापूर्वीचा आहे. आता विचार करा, कुंभमेळा पूर्ण झाल्यानंतर आता जर पाण्याची चाचणी केली तर त्याच्यामध्ये किती कॉलिफॉर्मचे बॅक्टेरिया आढळतील. आणि ज्या भाजपच्या नेत्यांना वाटतंय की गंगेचं पाणी निर्मळ आहे, स्वच्छ आहे, आमचं आव्हान आहे त्यांना, प्रयागराजवरून आम्ही पाणी घेऊन येतो. ज्यांना वाटतं हे पाणी स्वच्छ आहे त्यांनी आमच्या समोर ते पाणी पिऊन दाखवावं. जनतेला सुद्धा कळेल तुम्ही किती खरं बोलताय आणि खोटं बोलताय ते.